मंडळी, एखाद्या आईने आपल्या मुलाच्या खात्यावर पैसे पाठवले की आपल्याला आनंद होतो, पण पुण्यात शिकणाऱ्या एका तरुणासाठी हेच 75,000 रुपये त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा धक्का ठरणारे होते. याची कल्पना त्याने स्वप्नातही केलेली नव्हती. बुधवारी सकाळी मोबाईलवर एक मेसेज येतो आणि तिथूनच एका दुर्दैवी घटनेला सुरुवात होते. ही गोष्ट केवळ एका मृत्यूची नाही, तर एका आईने आपल्या मुलाला शेवटची दिलेली भेट आणि त्यामागे लपलेल्या एका भयान शांततेची आहे. पुण्यात स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या त्या मुलाला सकाळी अचानक आईचा मेसेज आला, तुझ्या खात्यात 75,000 रुपये जमा केलेले आहेत. एरवी आईने पैसे पाठवले की मुलं सुखावतात, पण या मुलाच्या मनात मात्र पालचूक चुकली. 75,000 रुपये ही काही छोटी रक्कम नव्हती आणि आईने अचानक एवढे पैसे का पाठवले? मुलाने आईला फोन केला, पण फोन वाजत राहिला, प्रतिसाद मात्र मिळालाच नाही. एका बाजूला मोबाईलवर पैशांचा मेसेज आणि दुसऱ्या बाजूला मात्र आईचा न लागणारा फोन. या दोन गोष्टींमधल्या सस्पेन्सने मुलाच्या मनात भीतीचं काहूर माजवलं. त्याला जाणीव झाली होती की कुठेतरी काहीतरी गंभीर घडतंय. मुलाने वेळ न घालवता तातडीने कन्नड शहरात असलेल्या आपल्या वडिलांना फोन केला. त्यांनी वडिलांना सांगितलं की बाबा, आईने अचानक इतके पैसे पाठवलेत आणि ती फोन उचलत नाहीये, तुम्ही तातडीने घरी जाऊन या बघू. वडील राजेश शेलार हे सुद्धा व्यवसायाने शिक्षक. मुलाचा घाबरलेला आवाज ऐकून त्यांच्याही काळजाचा ठोका चुकला. ते धावत पळत श्रीराम कॉलनीतील आपल्या घरी पोहोचले. घराबाहेर सर्व काही शांत होतं, पण ही शांतता वादळापूर्वीची होती. त्यांनी दरवाजा वाजवला, पण आतून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. दरवाजा आतून घट्ट बंद होता. जेव्हा राजेश शेलार यांनी शेजारच्यांच्या मदतीने घराचा दरवाजा तोडला, तेव्हा समोर जे दृश्य होतं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. घरातील छताच्या पंख्याला वैशाली यांनी गळफास घेतलेला होता. ज्या हातांनी सकाळी मुलाला पैसे पाठवले त्याच हातांनी जीवनाचा दोर आवळून घेतलेला होता. वैशाली या 47 वर्षांच्या माऊलीने जगाचा निरोप घेतलेला होता. एका क्षणात हसतं खेळतं घर उद्ध्वस्त झालेलं होतं. मुलाला आईने दिलेले ते 75,000 रुपये हे तिचं शेवटचं देणं ठरलं असं कोणालाही वाटलं नव्हतं. वैशाली शेलार आणि त्यांचे पती राजेश हे दोघेही जिल्हा परिषद शाळेत शिक्षक होते. समाजात मानाचं स्थान, चांगलं उत्पन्न आणि सुशिक्षित कुटुंब असं चित्र होतं. वैशाली या मेहगाव येथील जिल्हा परिषद शाळेत कार्यरत होत्या. विद्यार्थ्यांच्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या या शिक्षिकेच्या मनात नेमकं असा कोणता अंधार होता हे कुणालाच कळू शकलं नाही. एक आदर्श शिक्षिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वैशाली यांनी असं टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न आता संपूर्ण जिल्ह्याला सतावतोय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक फौजदार नासेर पठाण आणि त्यांच्या टीमने पंचनामा केला, पण पोलिसांना तिथे कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाही, कोणतीही चिठ्ठी नाही की कोणतीही तक्रार नाही. मग वैशाली यांनी हा निर्णय का घेतला? 75,000 रुपयांचा तो आकडा काहीतरी सुचवत होता का? का त्यांना मुलाच्या भविष्याची काळजी वाटत होती की त्यांच्यावर काही मानसिक दडपण होते? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचं मोठं आव्हान आता पोलिसांसमोर आहे.
कन्नड शहरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि श्रीराम कॉलनी परिसरात बघ्यांची गर्दी जमली. वैशाली यांचा स्वभाव अतिशय शांत आणि संयमी होता असं त्यांचं सहकारी सांगतात. मग अशा संयमी स्त्रीने स्वतःच्या आयुष्याचा असा अंत का करावा? आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतोय, पण मानसिक आरोग्याचं काय? शिक्षकी पेशात असलेले कामाचं दडपण आणि वैयक्तिक जीवनातील काही गुंतागुंत यामागे असू शकते का? याचा तपास आता पोलीस करत आहेत. आईने मुलाला पैसे पाठवून जणू काही आपली सर्व जबाबदारी संपवल्याचा संदेशच दिलेला होता. मुलाला शिक्षणासाठी पैशांची नड भासू नये ही त्या माऊलीची शेवटची इच्छा असावी. पुण्यात बसून तो मुलगा जेव्हा आईच्या मेसेजकडे बघत होता तेव्हा त्याला वाटलंही नसेल की ही आईची शेवटची माया आहे. आईने पाठवलेली ती रक्कम आता त्या मुलासाठी आयुष्यभराची जखम बनलेली आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तो मुलगा ते पैसे बघेल किंवा ती रक्कम आठवेल तेव्हा त्याला त्या काळ रात्रीची आठवण सतावत राहील. वैशाली शेलार यांच्या पश्चात पती, मुलगा, विवाहित मुलगी, जावई, नातू असा मोठा परिवार आहे. मुलगी सासरी सुखात आहे, मुलगा पुण्यात शिक्षण घेतोय, नातवाचा सहवास लाभलाय. मग आयुष्यात असं काय कमी होतं की मृत्यू जवळ करावा लागला? सुशिक्षित कुटुंबात जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा माणसाच्या डोळ्यात अंजन घातलं जातं. फक्त पैसा आणि प्रतिष्ठा असून चालत नाही, तर मनातल्या भावना शेअर करायला माणूस जवळ असणं किती गरजेचं आहे हे या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. जिल्हा परिषद शिक्षक समुदायामध्ये या घटनेमुळे मोठी खळबळ उडालेली आहे. मेहगाव शाळेतील त्यांच्या सहकाऱ्यांना तर विश्वासच बसत नाहीये की कालपर्यंत सोबत काम करणाऱ्या वैशाली आज आपल्यात नाहीत. ग्रामीण भागात शिक्षकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, पण वैशाली यांच्या बाबतीत असं काही होतं का? त्यांच्या कामाच्या ठिकाणी काही त्रास होता का? या सर्व बाजूने आता चौकशी होणं गरजेचं आहे, कारण एका सरकारी शिक्षिकेनं असं पाऊल उचलणे ही प्रशासनासाठी देखील चिंतेची बाब आहे. पोलीस तपासात आता मोबाईल कॉल्स आणि मेसेजचं विश्लेषण केलं जाणार आहे. 75,000 रुपये पाठवण्यापूर्वी वैशाली कोणाशी बोललेल्या होत्या का? त्यांचा शेवटचा कॉल कोणाला होता? किंवा त्यांच्या बँकेच्या व्यवहारात काही संशयास्पद बाबी आहेत का? या तांत्रिक गोष्टींमधून कदाचित या मृत्यूचं गूढ समोर येऊ शकेल. सहाय्यक फौजदार पठाण यांनी सांगितलं की प्राथमिक स्तरावर ही आत्महत्याच दिसते, पण त्यामागचं नेमकं कारण शोधणं हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. कन्नडच्या उपजिल्हा रुग्णालयात वैशाली यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं. तिथे जमलेल्या नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. पती राजेश शेलार तर पूर्णपणे कोलमडून गेलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याने यापूर्वीही अनेक धक्कादायक घटना पाहिलेल्या आहेत, पण या घटनेनं सर्वांनाच विचार करायला भाग पाडलेला आहे. एक आई आपल्या मुलाला शेवटची भेट म्हणून 75,000 रुपये पाठवते आणि मग स्वतःला संपवून घेते. ही कल्पनाच अंगावर काटा आणणारी आहे. ही घटना समाजातील संवादहीनतेचे लक्षण आहे की आणखीन काही? वैशाली यांचा हा शेवटचा मेसेज समाजाला खूप काही सांगून जात आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? कमेंट करून नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.